अकोला येथे बाळासाहेब आंबेडकरांचा दसरा एक नंबर इतर पार्ट्यांपेक्षा. अकोला येथे दरवर्षीप्रमाणे परिवर्तन दिवस म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, बौद्ध बांधवांचे काळीज असलेले प्रकाश उपाख्य बाळासाहेब आंबेडकर यांचे नियोजनात आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजतापासून दसरा परिवर्तन मेळावा साजरा होत आहे. आदरणीय प्राध्यापक अंजलीताई प्रकाश आंबेडकर तथा सुजितदादा प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत अकोला येथील ट्रॅफिक बौद्ध बांधवांमुळे सर्व अकोला शहर जाम होते, कारण बाबांचे रक्त आहे. सर्व आंबेडकरी अनुयायी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. तसेच महाराष्ट्रातील सतरा पक्षाच्या सतरा पार्ट्यासुद्धा ह्या मेळाव्याची बराबरी करू शकत नाहीत. हे पैशाचं नातं नाही, रक्ताचे नाते आहे आणि रक्ताचे नाते कधीही तुटू शकत नाही. यावेळी मालेगाव तालुक्यातून पत्रकार बाळासाहेब ढाले, मालेगाव शहर अध्यक्ष अमोल पखाले, मालेगाव तालुका अध्यक्ष सारनाथ अवचार यांनी ह्या दसऱ्यानिमित्त दहा हजार आंबेडकरी अनुयायांचा ताफा घेऊन मेळाव्यात दाखल झाले. विदर्भ bureau chief Ajay Gaikwad.